कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील पाचल येथे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागामार्फत जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सवाचे दिमाखदार उद्घाटन झाले. वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देत त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी हा महोत्सव आयोजित केला गेला. जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांच्या हस्ते ध्वजारोहण करून या महोत्सवाला सुरुवात झाली. यावेळी सातपुते यांनी मैदानी खेळाचे महत्त्व अधोरेखित केले. मोबाईल आणि समाज माध्यमांच्या जमान्यात मन, मेंदू आणि मनगट भक्कम करण्यासाठी मैदानी खेळ अत्यंत उपयुक्त ठरतात असं त्यांनी सांगितलंय. आयुष्यात प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याची सकारात्मक ऊर्जा खेळातूनच मिळते असं देखील त्यांनी नमूद केलं. यावेळी मुंबई विभागाचे प्रादेशिक अधिकारी बाळासाहेब सोळंकी यांनी प्रमुख उपस्थिती लावली. रत्नागिरीने मुंबई विभागात प्रथमच असा क्रीडा महोत्सव आयोजित केल्याबद्दल सोळंकी यांनी अभिनंदन केले. त्यांनी सशक्त मन आणि योग्य निर्णय क्षमतेसाठी मैदान आणि वाचनालय या दोन्हींना महत्त्व देण्याचा सल्ला दिला. सहाय्यक आयुक्त दीपक घाटे हे देखील यावेळी उपस्थित होते. क्रीडा ज्योत प्रज्वलित करत खेळाडूंना शपथ देण्यात आली. कबड्डी आणि खो खो यांसारखे सामने उत्साहात पार पडले.